जय भवानी, जय तुळजाभवानी. नवरात्रीच्या काळात संपूर्ण महाराष्ट्र भक्तिरसात न्हावून निघतो. पण या नवरात्रीला जर एखाद्या ठिकाणी भक्तांची गर्दी उसळते तर ते ठिकाण म्हणजेच तुळजापूरचं आई तुळजाभवानीचं शक्तिपीठ. आणि देवीच्या दर्शनासाठी लाखो भक्त तुळजापूर गाठतात. रात्रंदिवस मंदिर परिसर ढोल ताशे, गजर, आरत्या आणि उत्साह यांमुळे वेगळंच वातावरण निर्माण होतच असतं. पण या नवरात्रीच्या काळात काही अशा गोष्टी घडतात ज्या भक्तांच्या डोळ्यांवर त्यांचा विश्वासच बसत नाही. आज आपण असेच नवीन चमत्कार जे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. भक्त सकाळी लवकर उठून हातात नारळ, फुलं आणि ओटी भरून देवीच्या मंदिराकडे धावतात. ज्या क्षणी ते मंदिरात पाऊल ठेवतात त्याच क्षणी भक्तांना एक अद्भुत असं कंपन आणि वेगळा आध्यात्मिक स्पंदन जाणवतं. अनेकांनी अनुभव सांगितले आहेत की मंदिरात जाताना जणू शरीर हलकं होतं, मन प्रसन्न होतं आणि नजरेसमोर फक्त देवीचे तेजोमय दरबार उभा राहतो. त्यासोबत तुळजाभवानी मंदिरामध्ये आणखी एक रहस्य आहे, जे आहे अखंड दिव्याचं रहस्य. हा एक चमत्कारच आहे. तुळजाभवानीच्या गाभाऱ्यात एक दिवा शेकडो वर्षापासून अखंड प्रज्वलित आहे. नवरात्रीच्या काळात या दिव्याच्या ज्योतीचं तेज इतकं वाढलेलं असतं असं भक्त सांगतात. ज्योतीचा प्रकाश जणू देवीच्या डोळ्यांतील तेजाशी जुळलेला आहे असं त्यांना जाणवतं. हा एक चमत्कारच आहे. नवरात्रीच्या देवीला नवरात्रीमध्ये रोज वेगवेगळ्या अलंकारांनी घडवलं जातं. सोनं, चांदी, मोती आणि फुलांनी सजलेली देवी पाहताना भक्त हे थक्क होऊन जातात. पण चमत्कार असा की अनेकदा भक्त सांगतात की देवीचं मुखमंडल प्रत्येकाला वेगळं दिसतं. कुणाला ती हसताना भासते, कोणाला रागावलेली, तर कुणाला मायेने पाहणारी अशी माता दिसते. हे एक नवलाचीच गोष्ट आहे. त्यामुळे अनेक भक्त देखील असं सांगतात की भक्तांचे वेगवेगळे अनुभव आहेत. अनेक भक्त नवरात्रीत तुळजापूरला येऊन सांगतात की माझं आयुष्य अडचणीत होतं, पण नवरात्रीच्या काळात देवीच्या दर्शनानंतर सगळी संकटं दूर झाली. काही जण सांगतात की ज्यांना मूल होत नाही त्यांनी देवीला नवस केला आणि त्यांच्या घरात नवीन बाळ जन्माला आलं आणि घर त्यांचं हास्याने भरून गेलं. त्यासोबतच नवरात्रीच्या देवीच्या मंदिरामध्ये शेकडो किलो प्रसाद तयार होत असतो. आश्चर्य म्हणजे हा प्रसाद कधीही कमी पडत नाही. भक्तांची कितीही मोठी गर्दी असो, प्रत्येकाला प्रसाद मिळतोच आणि हे एक मोठ्या चमत्कारापेक्षा कमी नाही. नवरात्रीच्या काही विशेष रात्रींना भक्तांनी अनुभव घेतला आहे की मंदिर परिसरात अचानक गंध, फुलांचा सुगंध आणि एक अदृश्य घंटानाद ऐकू येतो. भक्त सांगतात की हा देवीच्या साक्षात उपस्थितीचा अनुभव आहे. तुम्हीही जर कधी नवरात्रीच्या काळामध्ये तुळजाभवानी मंदिरामध्ये गेला असाल आणि तुम्हालाही असे कोणते अनुभव आले असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की समजवा.
तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मंडळी, तुळजाभवानी हे फक्त मंदिर नाही, ती भक्तांच्या विश्वासाची, शक्तीची आणि आशीर्वादाची मूर्ती आहे. नवरात्रीत देवीच्या दरबारात जाणं म्हणजे जणू स्वतः शक्तिमातेचं दर्शन घेणं आहे. म्हणूनच लोक म्हणतात की नवरात्रीला तुळजापूरला गेल्याशिवाय पर्व पूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्हीही या नवरात्रीमध्ये तुळजापूरला नक्की जा. जय भवानी, जय तुळजाभवानी. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद मंडळी.